राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल रामलीला मैदानावरती उद्धव ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडी आहे महाराष्ट्रातली आणि इंडी गठबंधन पूर्ण भारतातलं, त्याच्यामध्ये बरेचसे न विचार पटणारे देखील पक्ष एकत्र आलेले आहेत आणि मोदी आणि अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार हटवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मुळात त्या गठबंधनकडे जर बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठीच फक्त आलेले आहेत, देशाचा स्वार्थ वगैरे ह्यांना काही घेणं देणं नाही आहे. कारण तुम्ही प्रत्येकाची जर पार्श्वभूमी बघितली तर खूप भयानक आणि डेंजर आहे आणि तरीसुद्धा ते एकत्र येऊन जनतेला हे पटवून किंवा कन्व्हिन्स करण्यामध्ये सक्सेस होताना दिसत आहेत की आम्हीच चांगले आहोत आणि मोदी आणि शाह हे वाईट आहेत, देशाचं संविधान खतरे में है, असं काय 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 ते बोलतायत. तर त्या सगळ्या गोष्टीवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहेत. आणि सामना ह्या पत्रातून म्हणजे पेपरातून आज काय काय एक लेख आलेला आहे त्या कालच्या घडलेल्या घटनावरून, तर त्या तुम्हाला सगळ्या गोष्टीवरती आपण हा सविस्तर व्हिडिओ सांगणार आहे. आणि खरंच इंडी गठबंधनमधले लोक कसे खोटं बोलतात ते तुम्हाला मी आता सांगून देतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे इंडी गठबंधनमध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, लालू यादव असतील, आता नितीश कुमार होते पण ते भाजपमध्ये परत गेले, एम के स्टॅलिन असतील ज्यांनी ज्यांच्या मुलांनी सांगितलेलं की हिंदू धर्म हा मलेरियासारखा आहे, त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल असेल, झारखंडचा मुख्यमंत्री हेमंत सोरेन असेल ज्याला आता जेलमध्ये, सध्या तो जेलमध्ये, तो का जेलमध्ये गेला आहे सगळं तुम्हाला माहिती आहे. अरविंद केजरीवाल पण का जेलमध्ये गेला आहे तेही तुम्हाला माहिती आहे. आता त्या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे म्हणजे काल एक नवीनच मागणी केली ह्या इंडी गठबंधनच्या लोकांनी की हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल या दोघांना तात्काळ सोडा. म्हणजे ह्या गोष्टीची तुम्हाला कुठेतरी आठवण येते का की एखादा आतंकवादी आपण आपल्या जेलमध्ये ठेवतो आणि समोरच्या बाहेरच्या देशातले आतंकवाद्याची जी पिल्लं असतात ते पिल्लं आपल्या काही लोकांना हे करतात, हायजॅक करतात आणि सांगतात की आमच्या अशा अशा आतंकवाद्याला सोडा. हे अशा प्रकारचं झाले असं थोडक्यात नाही वाटत का तुम्हाला की अरे ते त्यांना जेलमध्ये टाकलंय, त्यांच्यावरती कोर्टाने त्यांना जेलमध्ये ठेवलंय, म्हणजे ईडी सीबीआयने तर त्यांच्यावरती आरोप केले असतील, पण आरोप केल्यानंतर त्यांना कोर्टाच्या समोर ज्यावेळेला समक्ष हजर केलं गेलं त्यावेळेला काहीतरी पुरावे, काहीतरी तथ्य सापडलं असेल ना, त्यावेळेलाच ते पोलीस कस्टडी दिली किंवा न्यायालयीन कोठडी दिली. असं काय एवढा पण काय लोकशाही चालू आहे इथं, काय म्हणजे हुकुमशाही सुरू नाहीये कोर्ट वगैरे. आणि बरं तुमच्या बाजूने निकाल लागला तर सगळं ओके, तुमच्या विरोधात निकाल लागला तर ई व्ही एम खराब आहे, तुमच्या बाजूनं म्हणजे तुमच्या बाजूने एखादी कुठली तुमच्यावरती कारवाई नाही झाली तर ईडी सीबीआय सगळं चांगलं आहे, तर तुमच्या कारवाई झाली तर ईडी सीबीआय वाईट आहे.
मग तुम्ही जर म्हणजे ते कुणाचं मी बघत होतो तर बोलत होता की तो एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणा किंवा डिबेटमध्ये जर तुमच्याकडचे मुद्दे संपले किंवा तुम्ही मुद्द्यातून हारला तर तुम्ही म्हणणार की अँकर खराब आहे, अँकरने आम्हाला बोलू नाही दिलं. सगळंच जर तुम्हीच चांगले आणि दुसऱ्याला वाईट जर म्हणत गेला तर लोक काय आता पहिल्यासारखी मूर्ख राहिली नाहीत, लोक सुद्धा हुशार झालेले आहेत. आणि मुळात आता मला सांगा, ह्या प्रत्येकाने घोटाळे केलेले आहेत, भाजपने देखील घोटाळे केले असतील, मी अजिबात नाही असं म्हणत नाहीये. आणि बघा, प्रत्येकाचं सरकार आल्यानंतर आपापल्या ह्या यंत्रणांचा चुकीचा फायदा हा उचलतो. काँग्रेसने देखील या गोष्टींचा खूप फायदा उचललेला आहे. अमित शहाला दहा पंधरा दिवस जेलमध्ये ठेवलेलं आहे. नरेंद्र मोदींचा राजीनामा गोध्रा हत्याकांड ह्या प्रकरणामध्ये झालेला आहे, त्या हत्याकांडातनं त्यांना तर क्लीन चिट भेटलेली आहे, पण त्या गोष्टीचा देखील त्यांना त्यावेळेला खूप त्रास झाला. प्रत्येक प-, राजकीय पक्ष जेव्हा सत्तेत येतो ना, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात, पण एवढा आव आणि एवढा बाव आणायची गरज नाही. आता तुम्हाला आधी आपल्या सामनाच्या अग्रलेखातनं काय आलंय ते तुम्हाला सांगतो. तर लोकसभा निवडणुकींच्या घोषणा झाल्यानंतर काही दिवसांमध्ये सक्त वसुली संचालनालयाने मनी लॉन्ड्रिंगचा ठपका ठेवत अरविंद केजरीवाल यांना अरेस्ट केलेली. आता ह्या गोष्टीच्या पाठीमागची तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. अरविंद केजरीवाल याला यांना रिस्पेक्ट देऊया, भले ते आता जेलमध्ये असतील तरी पण, पण अरविंद केजरीवाल यांना जवळजवळ नऊ वेळा ईडीने सम अकरा वेळा ईडीने समन्स पाठवला होता. समन्स म्हणजे एक नोटीस असतं की तुमच्यावरती काय आरोप झालेले आहेत आणि अशा अशा कागदपत्रांची क-, पूर्तता करा आणि तुमच्या, तुमची चौकशी करायची आम्हाला, तुम्ही या आमच्या ऑफिसला. अकरा वेळा. आणि ते काय एका दिवसात अकरा वेळा पाठवलेलं नाही आहेत, प्रत्येकाला वेळ दिलेला आहे, दहा दिवसाचा, पंधरा दिवसाचा, पंचेचाळीस दिवसाचा, तीस दिवसाचा. आणि हा मुख्यमंत्री एवढा बिझी स्वतःला सांगतो, हा अरविंद केजरीवाल काय सांगायचे माहिती आहे का, की मी, अ, कामामध्ये व्यस्त आहे, माझं उद्घाटन आहे, मी आजारी आहे, मी बिझी आहे, ह्या सगळ्या गोष्टी करून अरविंद केजरीवाल, अ, टाळाटाळ करत होते. आणि हे सगळं का करत होते हे तुम्हाला आता सगळं सांगतो. जेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या पक्षाला एक, अ, काय बोलतो आपण त्याला, सहानुभूती भेटेल. आणि सध्या तेच चालू आहे, चालू आहे ते जेलमध्ये बसून पत्र लिहायचं आणि ते पत्र बाहेर त्यांच्या बायकोने वाचायचं. काल तर त्या बोलल्या की <laughs> अरविंद केजरीवाल शहीद झाले. अरे म्हणजे खरोखर एवढी नौटंकी फॅमिली असल्यासारखे वागतात नाही लोक. आता ते काय झालंय काय नाही, जर तुम्ही खरंच जर क्लीन आणि एकदम क्लिअर आहेत, जावा ना सुप्रीम कोर्टामध्ये. भारत, भारतीय जनता पार्टीनं आमच्यावरती आमच्या काही चुका नसल्या नसतानाही आमच्या मुख्यमंत्र्याला अटक केली, सुप्रीम कोर्टामध्ये हे करा. सुप्रीम कोर्ट तर सगळ्या समान न्याय देणार आहे ना, न्यायपालिकेवरती तुमचा विश्वास नाहीये का? दुसरी गोष्ट, आता त्यांचं म्हणणं आहे की याचपूर्वी निवडणुकींच्या घोषणाआधी काँग्रेसची खाती गोठवली गेली. का गोठवली गेली? मग काँग्रेसकडे एवढं भारत जोडो न्याय, भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा ह्या सगळ्या गोष्टी करायला पैसा कुठून आला? विषय आहे की नाही? अच्छा, त्याच्यानंतर सांगितलं की याच मुद्द्यावरनं हा आता उद्धव ठाकरेंनी काय काय तिथं जाऊन घोषणा केल्या आणि काय काय बोलले तुम्हाला ते सांगतो. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की रा म्हणजे निवडणुकांच्या अगोदर राजकीय विरोधकांची आर्थिक कोंडी करायची आणि त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वीच नमोहरम करून सोडायचं. त्यासाठी त्यांचा केंद्रीय तपास यंत्रणाचा वापर चालू आहे. पण जर तुम्ही खरंच चुकीचं नसाल तर तुमच्याकडे आता सामान्य लोकांकडे पैसा नसतो, त्यांच्याकडे ईडी सीबीआय येते का पाठीमागे? नाहीत ना. तुमच्याकडे आलं, तुम्ही कुठून कमवले, तुमच्याकडे जर हिशोब असेल तर तुम्ही बाहेर मोकळे व्हा निघून तिथून. तुम्ही घाबरता कशाला त्या गोष्टीसाठी? ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खरोखर सांगतो, काँग्रेसला अठराशे तेवीस कोटी रुपयाचा दंड आकारलाय. आता तो दंड का आकारलाय? इन्कम टॅक्स भरला नाही म्हणून आयकर विभागाने तो दंड आकारलाय अठराशे तेवीस कोटी. आणि आता उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की पहिले ईडी सीबीआय ह्या सगळ्या यंत्रणा काम करायच्या विरोधकांच्या विरोधात, आता आयकर विभाग देखील काम करायला सुरुवात झालेली आहे. बघा, देशाच्या यंत्रणा आहेत या. तुम्हाला या देशात राहता याचा अर्थ तुम्हाला या देशाच्या संविधानावरती विश्वास ठेवावा लागेल, या देशाच्या सगळ्या खाजगी असतील सगळ्या संस्थांवरती विश्वास ठेवावा लागेल, कारण तुम्ही जेव्हा सत्तेत येता ना तुम्ही सुद्धा हेच कामं करता. तर त्यांचं असं म्हणणं आहे की विरोधकांना दुबळं करायचं आणि हे करायचं, म्हणजे पूर्णपणे त्यांना निकामी करायचं आणि त्याच्यानंतर निवडणूक लढवायची किंवा दुबळं करून निवडणूक लढवायची ही मर्दानगीची निशाणी नाही असं त्यांच्या म्हणण्यातनं उल्लेख येतो. आता त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपने गैरमार्गाने प्रचंड माया व धन साधन संपत्ती गोळा केली, E D C B I income tax वापर करून जी लूटमार केली त्या त्यातून निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून जवळ आठ हजार कोटी रुपये आपल्या खात्यात जमा केले. उद्धव ठाकरेंचा आरोप आहे की भाजपने ह्या सगळ्या यंत्रणांचा वापर करून आपल्या हाताचे धरून आठ हजार कोटी रुपये कमवले मागच्या सहा सात वर्षामध्ये. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसच्या खात्यामध्ये साडे तीनशे कोटी रुपये पण नाही आहेत, तरी देखील काँग्रेसला अठराशे तेवीस कोटी रुपयाचा दंड आकारला गेला आहे. मुळात ह्या शंभर दोनशे तीनशे कोटी रुपये सामान्य लोकांना धक्के बसणाऱ्या गोष्टी आहेत, कारण हे न बसणाऱ्या गोष्टी आहेत. भाजपकडे तर आठ हजार कोटी रुपये आहेत बोलतात, असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जावा, त्यांच्याकडे त्यांची चौकशी लावायला सांगा. सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तर तुमचं ऐकतीलच ना. त्यांचं असं म्हणणं आहे की जर ते भाजप राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला म्हणजे काँग्रेस पक्षाला जर आठ अठराशे तेवीस कोटी रुपयाचा दंड भरावा लागत असेल तर भाजपला आठ हजार कोटीपैकी चार हजार सहाशे सतरा कोटी रुपयांचा इन्कम टॅक्सचा दंड भरावा लागेल. पण ते म्हणत उद्धव ठाकरे बोलतात की इन्कम टॅक्स काय त्यांना नोटीस पाठवणार नाही. ठीक आहे. बा काँग्रेस पाठोपाठ भारतीय कम्युनिस्ट पार्टीला देखील अकरा कोटी रुपयाचा दंड आकारलाय. टी एम सी म्हणजे आपले तृणमूल काँग्रेसला बहात्तर तासात पंधरा नोटिसा मिळाल्या. समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, शिवसेना यांना अशाच पद्धतीने छळलं जातंय. छळलं जातंय. तुम्ही काय लहान मुलं आहे का? तुम्ही चुका केल्या म्हणून तर तुम्हाला छळलं जातंय ना. तुमच्याकडे जर क्लीन आणि एकदम क्लिअर पेपर असतील तर तुम्हाला कशाला छळलं जाईल?
मोदी व भाजप चारशे पार करण्याची गर्जना करीत असले तरी प्रत्यक्षात हे लोक घाबरलेत आणि आता सत्ता हा सत्ता हातातून निसटत असल्या भीतीने असल्या कारवाई करत आहेत. ही कारवाई आता आता थोडी नव्हते, तुमच्यावरती कारवाई झाली, तुमच्या संजय राऊतांवरती कारवाई झाली, त्यांचे दोन तीन फ्लॅट जप्त केले, अठरा कोटी रुपये जप्त केले आणि अजून भरपूर तुमच्या लोकांवरती कारवाई झाल्या. हे काय आता निवडणुकीच्या तोंडावरती कारवाई झालेली नाहीये. कर अनेक करबुडव्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतले. निवडणूक रोखे घोटाळ्यात किमान सतरा कंपन्या अशा आहेत. भाजपने त्यांना कोट्यवधींची करमाफी देऊन बदल्यात निवडणूक रोखे घेतले. अच्छा, म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे की उद्धव ठाकरे यांचा रोष एवढाच आहे की आमचे आर्थिक खाते गोठवले आणि तुम्ही मोकळे सुटला. म्हणजे आम्ही काय कुठून कुठून माया जमवून वगैरे ठेवलं होतं ते पैसे पण आम्हाला वापरू द्यायला पाहिजे होते, फक्त तुम्ही एकटेच का वापरता? याच्यामध्ये आता दोन्ही गोष्टींच्या चुका आहेत बघा, भाजपचीही चूक आहे. जर भाजपकडे ह्याच काँग्रेसमधले मोठमोठे आरोप असलेले लोक स्वतःकडे घेतले तर ते सा बरोबर माफ झाले आणि बाकीच्या लोकांमध्ये असं माझं सिंपल सिंपल म्हणणं आहे, सगळ्या लोकांवरती जे चुकीचे त्या सगळ्या लोकांवरती कारवाई करणं गरजेचं आहे. आता सी एस आर फंडातही भाजपने हात मारलाय व आकडा एक लाख चौदा हजार चारशे कोटी इतका आहे. प्रत्येक कंपनीला मनमोहन सरकारने दोन हजार तेरामध्ये एक कायदा केला, प्रत्येक कंपनीला दोन टक्के लाभाचा पैसा सी एस आर म्हणजे जनकल्याणाच्या कार्यात द्यावा लागेल. हा पैसा लोकांसाठी वापरायचा होता, पण भाजपने हा पैसा त्यांच्या खाजगी संस्था स्वतःची प्रसिद्धी व बनावट कार्यात वापरला. त्यांच्या मर्जीतला विश्वस्त संस्था एन जी ओच्या खात्यात हा पैसा वळवून दुसऱ्या मार्गाने त्याच कंपन्यांच्या मालकांना लाभ मिळवून दिले. यातील पैसा परदेशातही गेला, मनी लॉन्ड्रिंग झाले, पण इथं ईडी नाही घुसली तुमच्या. ओके, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सी एस आर फंडातल्या ज्या कंपन्या मोठमोठ्या होत्या त्यांनी फंड दिले होते, ते इतर संस्थांच्या मार्गातनं वगैरे ते पैसे वापरून हे केले. आता नोटबंदीतून पण ते म्हणतात की पाचशेच्या अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या नोटा गायब झाल्या. अहो तुमच्याच आता ते पाठीमागे ममता बॅनर्जीच्या म्हणा किंवा बऱ्याच नेत्यांच्या घरामध्ये ईडी आणि सीबीआयचे छापे पडले होते, आयकर विभागात छापे पडलेले, पाचशे पाचशे नोटाचे बंडल, अख्खी कपाटं भरून बंडल होते. मग हेच सगळ्या नेत्यांच्याच घरात असतील ना, लोकांना काय सांगताय की तुमच्याकडे पैसे आहेत ते सगळे. साधी सिंपल गोष्ट आहे, त्यांच्या बोलण्याचा रोख हाच आहे की तुम्ही आमची आम्हाला आमचे पैसे तुम्ही जमा करताय सरकारच्या ह्याच्यामध्ये इन्कम टॅक्स वगैरे टाकून, आणि तुम्ही मोकळे होताय तुमचे पैसे वापरण्यासाठी. तर मित्रांनो, हे सगळं फक्त राजकारणाच्या तोंडावरती, कोण धुतलेला तांदळाचा नाही, ना काँग्रेस ना भाजप ना शिवसेना ना कोणी नाहीये. फक्त चिखलफेक करायचा, लोकांची दिशाभूल करायची आणि मतं मतं मिळवायची, हा एकमेव प्रश्न आणि प्रकार सुरू आहे. पण या सगळ्या गोष्टीतनं जनता आता हुशार झालेली, जनतेला सगळं माहिती आहे कोणाला काय करायचं ते. तुमची मत आणि प्रतिक्रिया नक्की मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.